एक सांगतो, आयुष्यात मी जन्मलो, आता माझं वय 33 वर्ष, पण मी आजपर्यंत असा पिक्चर
नाही पाहिला.
एक नंबर, विषयच नाही. बॉलिवूड पाणी भरण त्याच्या पुढं, झुकेगा नाही साला.
कसं सांगू?
तुम्ही सांगा.
जबरदस्त.
जबरदस्त.
फायर नाही, वाईल्ड फायर आहे.
अच्छा, फायर नाही, वाईल्ड फायर आहे. चला.
अरे ऍक्शन मध्ये तर एकही नंबर आहे.
एक नंबर.
एकच नंबर. आम्ही यासाठीच आलोय.
यासाठी फुल टू पैसा वसूल आहे का?
येतात असं वाटतंय.
शहारे येतात. नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे news Tapu मध्ये. आणि आपण आता आलो आहोत pushpa 2. हा चित्रपट कसा वाटतोय? pushpa 2ची सगळीकडे धूम आहे. सगळ्यांना काय उत्सुकता आहे? चित्रपट पहिल्या भागापेक्षा लोकांना आवडला का, किंवा आत्ताचा pushpa 2ची काय हवा आहे, जाणून घेऊयात आपण आपल्या या प्रेक्षकांकडनं घेऊयात ना रिव्ह्यू. कसा आहे दादा पुष्पा?
अरे हे आले मग आपल्यापाशी पुष्पा.
एकदम भारी आहे.
कसं आहे?
लय खूप छान.
आता पण आम्हाला हे वाटतं का आता पुष्पा 3 पार्ट येणार आहे का?
तिसरा पार्ट येणार आहे काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
असं बहुत.
येईल बरं, कसा आहे एकदम?
येणार आहे, हा येणार आहे.
लय भारी, लय भारी.
बरं, इकडे दादा, दादा कसा आहे पुष्पा?
कसं सांगू?
तुम्ही सांगा.
जबरदस्त.
जबरदस्त. इकडे दादा.
सस्पेन्स होता.
काय सस्पेन्स, काय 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 वाटलं? ऍक्शन, म्युझिक?
एक नंबर पिक्चर.
म्युझिक, ऍक्शन काय जबरदस्त होतं का?
हा, अच्छा, एक नंबर फिल्म.
एक नंबर. अरे बाप रे बाप. इकडनं हे माझे दोन मित्र येत आहेत. दादा, कसा वाटलाय पुष्पा?
एक नंबर आहे भैया.
एक नंबर. कोणता कोणता पुष्पा झुकेगा नाही साला परत तसा आहे की एकदम लेवल गाठली?
त्याच्या पण वर आहे.
त्याच्या पण वर आहे. गाणी वगैरे नाही का?
नाही, कोणताच नाही जाऊ शकत.
काय वाटतं काका, कसा आहे pushpa 2?
पुष्पा 3 याच्यापेक्षा खूप छान असेल.
अच्छा, pushpa 2 पेक्षा पुष्पा 3 म्हणजे पुष्पा जो पहिला पार्ट होता पेक्षा हा सुपर डुपर.
त्याच्यापेक्षा खूप छान असेल.
बरं, एकंदरीत गाणी, म्युझिक, मसाला, फुल टू पैसा वसूल आहे का?
येतात असं वाटतंय.
शहारे येतात. भैया, तुला कसा वाटला? एंटरटेनिंग आहे का?
हो.
एकदम बढिया. ओके, आपण जरा इकडे जाऊयात. या इकडे. हा pushpa 2 इकडनं दादा बागरे. आहा, यास ये दादा.
रप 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 भाऊ, एक नंबर, विशेष नाही. अल्लू अर्जुन.
एक सांगतो, आयुष्यात मी जन्मलो, आता माझं वय 33 वर्ष, पण मी आजपर्यंत असा पिक्चर
नाही पाहिला, भेटणार बी नाही.
पहिल्या पुष्पापेक्षाही खतरनाक आहे का?
एक नंबर, विशेष नाही. बॉलिवूड पाणी भरण त्याच्या पुढं, झुकेगा नाही साला.
वन पेक्षा एक नंबर आहे.
अच्छा, पहिल्या वन पेक्षा एकदम अच्छा, हा.
एक नंबर, एक नंबर.
काय दादा, कसा वाटतोय पुष्पा?
चांगली पिक्चर आहे दादा, पैसा वसूल पिक्चर आहे.
पैसा वसूल, एकदम जबराट. बर,
झुकेंगे नाही साला, किती वेळी म्हणणार, एक नंबर पिक्चर आहे भाई, कधी पण या, ऑल टाइम आहे, एक नंबर पुष्पा.
अच्छा, हे माझ्याकडे आलेले आहेत मित्रांनो. काय उत्सुकता आहे पुष्पा 2 ची?
भाऊ, पिक्चर तर एक नंबर आहे फक्त.
पण आम्ही एन्जॉय घेऊन गेलो आतमध्ये.
तर एक नंबर
अच्छा.
आम्ही आतमध्ये ब्रोकोड घेऊन गेलो, चिप्स घेऊन गेलो. एन्जॉयमेंट म्हणजे पुष्पा 2 म्हणजे सारखा पिक्चरच नाही कुठला.
नाहीच का?
नाही नाही नाही.
बरं, गाणे वगैरे कसे वाटते? गाणे कसे?
जलपरी आहे पुष्पा.
आम्ही तिसरा पार्ट सध्या तर एक्साइटेड आहे फक्त.
तिसरा पार्ट काय होतो याच्यासाठी एक्साइटेड?
येस.
पुष्पा म्हणजे जलपरी.
इकडे जाऊयात आपण. काय दादा, कसा वाटतोय पुष्पा?
मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त.
लय भारी.
एक नंबर, एक नंबर आहे.
बरं, एखादा डायलॉग कुठला आहे पुष्पा मधला जो आवडतो? आता झुकेगा नाही साला.
फायर नाही, वाईल्ड फायर आहे.
अच्छा, फायर नाही, वाईल्ड फायर आहे. चला, काय कसं काय आहे पुष्पा 2? काय काय वाटतं पुष्पा 2 बद्दल?
अल्लू अर्जुन यानी उसकी एक्टिंग तो बहुत ही हटके.
मतलब म्यूजिक, एक्शन, सब कुछ जो पहला वाला था वो उससे बेटर ये दूसरा हाफ है.
दूसरा हाफ बहुत अच्छा दिख रहा है.
अच्छा, एक्साइटेड है बहुत?
अभी बहुत बहुत ज्यादा.
अच्छा, टिकट कब मिला है आपको? कब बुकिंग किया था आपने टिकट?
हमने एक हफ्ते पहले कर लिया.
एक हफ्ते पहले किया था. अच्छा, मतलब एकदम दिल दिल गार्डन होगा अभी.
Yes.
चलेगा.
Thank you, thank you.
काय दादा, कसं काय चाललंय पुष्पा?
पुष्पा एक नंबर चालू आहे.
एक नंबर. पहिल्या पुष्पा पेक्षा पुष्पा 2 आहे का कसं आहे एकदम?
भारी, एकदम एकदम भारी पुष्पा. पहिला वेळ आम्हाला, आम्ही खूप एक्साइटेड आहे पुष्पा 2 साठी.
चक्कर मध्ये आम्ही ना चारचा शो बुक करून टाका असा आलो. नाही, 4 वाजताचा शो बुक करायचा होता, चुकीने 5चा झाला आणि 4 वाजेपासून इथं बसलेलो आहे त्याच्या excitement मध्ये.
4 वाजता इथंच उभे आम्ही.
अच्छा, म्हणजे तो स्वॅग कायम आहे की पुष्पा झुकेगा नाही साला.
पुष्पा बिलकुल झुकेगा नहीं साला, या बस बहुत है.
डबल आहे.
डबल आहे.
हो.
म्हणजे पहिल्या पार्ट पेक्षा हा पार्ट एकदम म्युझिक वगैरे सगळं ऍक्शन.
डबल नाही.
अरे, ऍक्शन मध्ये तर एकही नंबर आहे.
एक नंबर.
एकच नंबर. आम्ही यासाठीच आलो आहे.
यासाठी.
यस.
क्या बात.
विषय क्या.
चला दादा.
बोला.
असं काय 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 बोलती पब्लिक?
पब्लिक तर पूर्ण चांगलंच म्हणते.
अच्छा, पण काय कसं एकदम?
एकदम झकास पिक्चर आहे.
जगास.
एकदम झकास.
मित्रांनो, ही होती सगळी माझ्यासोबत पुष्पा 2 ची सगळे हे सगळी ऑडियन्स आणि त्यांचं एक मत आहे की पुष्पाचा पार्ट जो पहिला आहे त्यापेक्षा दुसरा पार्ट आहे आणि उत्सुकता आहे त्या सगळ्यांना तिसऱ्या पार्टची. पाहत राहा फिल्मी बातेमध्ये news Tapu.